नमस्कार साहेब आले, फौजदार साहेब.
कशाला आलेत?
हे ड्युटीला आज 31 डिसेंबर बंदोबस्त आहे ना माझ्याकडे आता. कडक बंदोबस्त आहे आज. पिनारला सबसिडी दिली आज.
कोणत्या गावचा आहे बंदोबस्त आज?
आज आपल्या वैतागवाडीचा.
वैतागवाडीचा.
हो, वैतागवाडी सदा बंद पोलीस स्टेशन आपलं. आता मग कसं करायचं, धरून नेऊ का पकडून नेऊ का बोलू गाडी टायर काढून लगेच?
तुम्हाला मनाला वाटन तसं करा.
नाही जाऊन दे आता, वयात बसत नाही म्हणून सोडलं आता, वय कमी पडतं. तुमची दिली केस वारकाकडे आता.
किती वय कमी असेल बरं माझं?
काय वयात बसत नाही माझ्याकडे, सगळ्या नव्वदचे केस आहेत. ऐकले पाहिजे ना रुपये धरून याला. हा धरून नेऊ का पकडून नेऊ का, काढू पिस्तोल घालू गोळ्या अंग सोडून डायरेक्ट पायाच्या खालनं शेंडीच्या वरनं.
पिस्तूलमध्ये गोळ्या आहेत का?
गोळ्या घरी पिस्तोल संघ.
गोळ्या घरी ठेवल्या?
आता सांगितलं साहेबांनी गोळ्या ठेवत जाऊ नका म्हणले. त्याकरता बिन पगारी फुल अधिकारी दंगल पेटले का डायरेक्ट घरी असतात. भेट नाहीत साहेब आता बायको शिव कोणाला. बायको फौजदार, मी हवालदार, मेवना बाय मानदार, सासरा खासदार आणि सासू आमदारीने.
बायकोचा मार खाऊन परमिशन वाढलं दिसतंय.
हो, कामं चांगली केली ना. पिणारी सबसिडी, ना पिणारला हातकडी, आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस ठेवला. अडचण आली तर मला फोन करा म्हणलं, मी आहे पुलाखाली आता. हाफिसच टाकलं पुलाखाली आपलं.
पुलाखाली टाकलं का?
हो, कालच 40 गाड्या वरनं गेल्या.
कुठल्या
बस साहेबाला धक लागला नाही, साहेब पुलाखाली असतात. हा नाही नाही, ड्युटीला ड्युटी बंदोबस्त तिथं होता ना.
संडास करीत होते काय? ड्युटीला असं आहे का?
हो, बंदोबस्त कडक आहे. गावाच्या बाहेर बंदोबस्त असतो आपला शांतीच्या ठिकाणी. दंगल पेटले का घरी असतात, गर्दीत घुसत नाही, धकाबुकी सहन होत नाही. आणि पहिल्यासारखं मार बी खायचं अंग राहिलं नाही आता.
असं आहे का?
माल माल खायचं. मग घ्या मिटून आपसात आता.
शेतीत काय काय केलं औंधा?
आता यंदा भरपूर ऊस लावला पात्र्यावर, 40 एकर. चुलीमध्ये मोटर घेतली, हौदामध्ये बोर घेतला आणि सडकीवर भुईमुग लावला यंदा आता.
40 एकर
मला काहीच कमी नाही, फक्त खर्चाचं वांदा यंदा आता.
सडकीवर लावला का?
नाही तर गवतावणी पैसा यंदा कालच वाटला गोरगरिबांना. 31 डिसेंबरसाठी फुल परवानगी दिली आता त्यांना. म्हणलं कधी बी घ्या आणि कमी पडले तर मला फोन करा म्हणलं, नाही तर डायरेक्ट या म्हणलं माझ्या ऑफिसला राखेचा ड्रम घेऊन, काठीचे पेटे आहेत म्हणलं माझ्याकडे, उजेड करा आणि माल घेऊन जावा म्हणलं, गवतावणी पैसा कधी बी खर्चा.
तुमचं लग्न झालंय का?
नाही मी कुठं वयात आला अजून, मला टाइम आहे अजून 20 वर्ष. हो, अल्पात वयात करू नका म्हणले, मला कालच फोन आलता.
<laughs> पोरगी बघायची का एखादी?
पोरगी बघून ठेवली म्या वैतागवाडीला.
कुठं?
हा पोरगी गोळी पान कलर तर कालच दिला ना डांबराचा, डांबराचा कलर.
चांगली का पोरगी? डांबराचा कलर दिला का?
पोरगी चांगली, कलरची फुल गॅरंटी, काय अडचण नाही.
कलरची गॅरंटी दिली का पण?
पोरगी एकच नंबर. शावा करीन म्हणले, घांगाळ्यात पाणी ठेवीन, मुसळाने दात पाडीन, बसून खायचं काम तिच्याकडे, काम करणं आपल्याकडे. पोरगी चांगली, शावा चांगली करीन म्हणले.
चांगली का?
हो हा, बोंबलवाडीची.
कोणत्या गावची का नू? असं आहे का?
हो, गोगल टाकला इस्त्रीलाच मोदीकड.
गॉगल कुठं? गॉगल काय केला साहेब? कोणाकड?
हो, डायरेक्ट मोदीकडेच पाठवला, इकडं होत नाही ना ते, डायरेक्ट गुजरातलाच पाठवला आता.
मोदीकड टाकला का? हा बरोबर आहे. हा,
मग कसं करायचं आता?
तुम्हाला मनाला वाटेल तसं करा.
नाही जाऊन दे आता, आपसात मिटून घ्या. तुम्हाला धरलं पकडलं तर मी आहे पळून झालं, तुम्ही घाबरायचं नाही आता.
बर बर साहेब,
हो, काय अडचण आली तर मला फोन करा, नंबर घेऊन ठेवा माझा.
बरं साहेब, तुम्ही पोरगी बघितली पण माझ्यासाठी बघा ना मग एखादी.
तुम्ही कुठं वयात आल्या अजून, तुम्हाला टाइम आहे अजून अजून.
काय?
तुमच्यासाठी बघू वाना गुणाची 14 कानाची पोरगी चांगलीच बघणार आहे दादा. मला फोन आलता सकाळीच, कालच पाटील फोन आला बाळातपणाला, पोरगी चांगली मोकळी झाल्यावर देऊन टाकू तुम्हाला.
बर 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 बर
हो मी साहेब बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का डायरेक्ट घरी असतो. कामं चांगली केली, पिणारी सोडून दिली आणि माळकरी आत केले का.
बर. काय काय कामं केले?
कामं चांगली केली, सबसिडी पिणारला दिली आणि गांजे एकनारला फुल परवानगी म्हणलं.
कोणते?
आता काय अडचण आली तर मला फोन करीत जावं म्हणलं.
असं आहे का?
मी बी भेट नाही ना बायको शिकून आला, त्याच्याकरता फुल परवानगी सावंत साहेब.
बर.
हा 15 वर्षे शाळेच्या पाठीमागं काढलं तेव्हा साहेब झालो मी
जामखेडकर, सावंत साहेब जामखेडकर.
जामखेडकर. काय अडचण आली तर मला फोन करीत जावा, बॅटरी काढून काहीच अडचण येणार नाही तुम्हाला.
बॅटरी काढून सिम संग मोबाईल घरी.
घरी. हो नंबर मी हॅपी मागवला कालच.
कोणता नंबर आहे सांगा ना मग फोन.
हे काय 99 17 पोता हातरा केस कातरा आणि कुठे बी उतरा.
बर, दुसरा दुसरा नंबर सांगा ना.
हा 98 60 3 बोकडून 1 पाट. हा तुम्ही फोन करा डायरेक्ट बॅटरी काढून.
बर, करीन ह्या नंबरवर कॉल तुम्हाला. बर बर.